अध्ययन निष्पत्ती शून्य एक एकाहत्तर शून्य पाच वीस पर्यंतच्या संख्यांची तुलना करतात. विशेष दिव्यांग मतिमंद विद्यार्थी, बुद्ध्यांक स्तर मध्यम, विषय गणित, घटक कमी जास्त. प्रश्न पहिला, जास्त वस्तू असलेल्या पर्यायासमोर बरोबर अशी खूण करा. पर्याय पहिला तीन सफरचंद, पर्याय दोन एक सफरचंद, पर्याय तीन चार सफरचंद, पर्याय चार दोन सफरचंद. बरोबर उत्तर तिसरा घटक चार सफरचंद. प्रश्न दुसरा, कोणत्या गटात फळे कमी आहेत ते सांगा. पहिला गट नऊ सफरचंद, दुसरा गट आठ सफरचंद, तिसरा गट पाच सफरचंद, चौथा गट एक सफरचंद. बरोबर उत्तर चौथा गट एक सफरचंद. प्रश्न तिसरा, सर्वात कमी चेंडू कोणत्या गटात आहेत? पहिला गट चार चेंडू, दुसरा गट पाच चेंडू, तिसरा गट सहा चेंडू, चौथा गट एक चेंडू. बरोबर उत्तर चौथा गट एक चेंडू. प्रश्न चौथा, चढता क्रम पूर्ण करा. पाच, सहा, सात, आठ, शून्य. पर्याय पहिला दोन, पर्याय दोन नऊ, पर्याय तीन दहा, पर्याय चार सहा. बरोबर उत्तर पर्याय दोन नऊ. प्रश्न पाचवा, सर्वात मोठ्या संख्येच्या पर्यायाला गोल करा. पर्याय एक एकोणवीस, पर्याय दोन बारा, पर्याय तीन नऊ, पर्याय चार दहा. बरोबर उत्तर पर्याय एक एकोणवीस. प्रश्न सहावा, सर्वात लहान संख्येच्या पर्यायाला गोल करा. पर्याय एक तीन, पर्याय दोन तेरा, पर्याय तीन आठ, पर्याय चार सहा.
बरोबर उत्तर पर्याय एक, तीन. प्रश्न सातवा, कोणत्या गटात कमी मणी आहेत? पर्याय एक, पाच मणी. पर्याय दोन, चार मणी. पर्याय तीन, पाच मणी. पर्याय चार, पाच मणी. बरोबर उत्तर पर्याय दोन, चार मणी. प्रश्न आठवा, असमान सायकल असलेला गट कोणता? गट पहिला सहा सायकल, गट दुसरा सात सायकल, गट तिसरा सहा सायकल, गट चौथा सहा सायकल. बरोबर उत्तर दुसरा गट, सात सायकल. श्रीमती Vidya Vinayak Agare, Manilal Sundarji मनपा विशेष दिव्यांग शाळा, मुंबई उपनगर, विलेपार्ले पश्चिम, Mumbai number four zero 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 five six, U DISE क्रमांक two seven two two zero four zero zero triple three.